नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पोलीस भरती दलात आता तेहतीस हजार पदे रिक्त असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि यामध्ये महिला पोलिसांच्या सोळा पॉईंट सहा टक्के पदांचा समावेश आहे. तर तुम्ही आता बघितलंच असेल की यावर्षीची पण भरती झालेली आहे आणि मुंबईमधील जे काही ज्यांचं पण फिजिकल झालेलं आहे आता त्यांची लेखी परीक्षा बाकी आहे अजून. आणि शासनाने असे पण आपल्याला आश्वासन दिले होते की आता येणाऱ्या काळामध्ये त्यांची निवडणूक झाल्याच्या नंतर डिसेंबर महिन्यामध्ये ते भरती काढणार आहेत आणि आता मोठ्या प्रमाणात भरती निघणार आहे, तुम्हाला पण माहीत आहे. आणि आता पेपरवर सुद्धा बातमी आलेली आहे. आणि या भरतीमध्ये विशेषतः महिलांच्या जागा रिक्त आहेत जास्त प्रमाणामध्ये, कारण आता मागंच एक आपल्याला शिंदे सरकारने अनाऊन्स केलेलं होतं की ते पंचवीस हजार महिला पोलिसांची भरती करणार, अशा प्रकारे त्यांचं आश्वासन होतं. आणि माझ्या माहितीस्तव आता तुम्ही बघू शकता की येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरती ही होणार आहे. त्यामुळे आतापर्यंत जे काही केलं म्हणजे अभ्यास केला असेल, ग्राउंड केला असेल किंवा काहीही असेल ते आता इथून मागचं आपल्याला काहीही बघायचं नाही, पण आजपासून आपल्याला तयारीला लागायचं आहे मित्रांनो, कारण हीच ती वेळ आहे आपल्या घरच्यांना दाखवण्यासाठी, आपल्या आईवडिलांच्या कष्टांची जाणीव ठेवण्यासाठी किंवा जे काही तुम्हाला तुमची मेहनतीचं जर तुम्हाला फळ एक चीज मिळवायची असेल तर तुम्हाला या पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट होऊनच काम करून दाखवायचं आहे. आणि अशा प्रकारे माहितीचा प्रस्ताव आलेला आहे मित्रांनो. महाराष्ट्र पोलीस दलात दोन लाख एकवीस हजार दोनशे एकोणसाठ मंजूर पदापैकी तेहतीस हजार पदे रिक्त आहेत आणि त्या महिला पोलिसांच्या म्हणजे त्यामध्ये टक्केवारी सोळा पॉईंट सहा अशी टक्केवारी असून महिला पोलीस पदांचा समावेश त्यामध्ये आहे, अशी माहिती पोलिसांच्या संकेतस्थळावरून समोर आलेली आहे. आंतरराष्ट्रीय प्रमाणानुसार कायदा व सुव्यवस्था अवचित राखण्यासाठी एक लाख लोकसंख्येमागे दोनशे बावीस पोलीस कर्मचारी असायला हवेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की आपल्या महाराष्ट्राची किती लोकसंख्या वाढलेली आहे आणि त्या प्रमाणामध्ये पोलीस दल हे आपल्या महाराष्ट्रामध्ये अपेक्षित नाही. त्यामुळे या भरतीवर जास्त लक्ष आहे, कारण ही भरती केल्यानंतर आणखी आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काय ताणतणाव निर्माण होत आहे त्यामध्ये थोडीशी कमी होत होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो लास्ट चान्स म्हणून आपल्याला आणखी एकदा याच्यावर थोडंसं फोकस करून आपल्याला काम करायचं आहे. आणि मागच्या भरतीमध्ये भरपूर सारे विद्यार्थी असे पण आहेत की त्यांचं वयामुळे असेल किंवा काही आणखी प्रॉब्लेम असेल, कोणाचं caste certificate S C B C असेल, जो काही कास्टचा प्रॉब्लेम असेल किंवा कुठलाही प्रॉब्लेम असेल त्यामध्ये तुम्हाला वयाचीसुद्धा या वेळेस थोडीशी मला वाटते सरकारने पण चान्स दिलेला आहे. त्यामुळे हा लास्ट चान्स समजून तर तुम्ही या पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट व्हायचंच आहे अशा अपेक्षेने मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि आपल्याला आणि आपल्याला पोलीस भरतीविषयी आणखी काही महत्त्वाचे जी केचे प्रश्न असतील किंवा पूर्ण आपला संपूर्ण अभ्यासक्रम असेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. आता सध्या तर आपल्या व्हिडिओवरती पूर्ण व्हिडिओ आलेले नाहीत आणि येत आहेत. तर सध्या तर आपल्याकडे जी केचं जे काही करंट अफेअर्स असेल किंवा ज्या चालू घडामोडी असतील ते पूर्णपणे सिलेबस आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि घंटीचं बटन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.